हां.
नमस्कार, मी अलका पाटील. आज आम्ही बनवणार आहोत अ, वांग्याचं खान्देशी वा नमस्कार, मी अलका पाटील.
नमस्कार, मी पूनम पाटील. Sasu Sunecha Kitchen मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत,
खान्देशी वांग्याचं भरीत आणि पुरी.
चला तर आपण बघूया.
आता
दीड वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलंय मी. त्यामध्ये मी एक चमचा इतकं तेल टाकलंय, चवीपुरता मीठ, अर्धा ग्लास पाणी घेतलंय. थोडं थोडं पाणी मिक्स करून असं छान गोळा तयार करून घेतला आहे. हे बघा, अर्ध्या ग्लासमधून पण थोडंसं पाणी उरलेलं आहे. नंतर थोडंसं तेल टाकून परत एकदा आपण चोळून घेऊ कणिक छान. घट्टसर कणिक भिजवायची आपल्याला.
हं?
नंतर एक वांगं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या घेतल्या पाच ते सहा, चार पाच लसणाच्या पाकळ्या, जिरं घेतलं आहे, कांद्याची पात, शेंगदाणे घेतले, चवीपुरता मीठ. वांग्याला असं सुरीने आपण छान टोचून घेऊया. नंतर तेलाचा हात लावून याला भाजत ठेवून देऊ. हे बघा, तेलाचा हात लावलेला आहे. नंतर आपण याला भाजत ठेवू. हे भाजतंय तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेऊ. वाटणसाठी हिरव्या मिरच्या, लसण आणि जिरं टाकून घेऊ.
त्याला हे पण नाही पेपर.
थोडीशी कोथिंबीर टाकून याचं वाटण करून घ्यायचं आहे. नंतर वा वांगं छान भाजलं गेलं आहे.
कापा त्याला देठ कापा त्याचं. सोलतं ते सोडून.
आपण चाकूच्या सहाय्याने मधून याला कापून घेऊ आणि बघून घेऊ की मध्ये खराब आहे की नाही असं. वांगं छान आहे. नंतर त्याचं देठ कापलं आहे आणि सर्व साल काढून घ्यायचं आहे वरचे. हे बघा, अशा प्रकारे सर्व साल मी काढून घेतली आहे. त्याला चमच्याने मी असं बारीक करून घेते. नंतर एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, दोन मोठे चमचे इतकं. त्यात शेंगदाणे टाकले आहे. शेंगदाणे छान खरपूस तळू द्यायचे, म्हणजे भरीतमध्येही चांगले लागतात. नंतर जे वाटण करून घेतलं आहे आपण ते वाटण टाकून घेतलं आहे मी. नंतर कांद्याची पात जी कापून ठेवली होती ती पण टाकून घेतली आहे. जर कांद्याची पात नसेल तर तुम्ही कांदाही वापरू शकता.
हे बघा, छान मिक्स करून घेतले. नंतर मी तीळ आणि ओवा टाकले आहेत, हे ऑप्शनल आहे. तुम्ही याच्यासोबत खोबरंही टाकू शकता. खोबरं असे बारीक कापून घ्यायचे, उभे स्लाईस करून घ्यायचे आणि टाकू शकतात. शेंगदाणेसोबत टाकायचे पण ते. नंतर आपण हे भरीत बारीक केलं होतं वांगे, सॉरी, ते टाकून घेतलं आहे.
करून द्यावं लागेल.
चवीपुरता मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला शिजू द्यायची. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. पाच एक मिनटं आपण शिजू देऊ. आपलं भरीत झालेलं आहे हे बघा.
ते लाल बटन दाब जा.
नंतर लगेचच आपण पुरी करायला घेऊ.
दाबा लाल बटन.
कणिक भिजलेलीच होती, कणिक एकदा परत चोळून घ्यायची आहे. छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे पुरीसाठी. पुरी लगेच लाटायला घ्यायचे आहे. हे बघा, भरीत कळण्याच्या भाकरीसोबतही छान लागतं, बाजरीच्या भाकरीसोबत, कळण्याच्या भाकरीसोबत.
दुसरी बी टाकू का?
खानदेशमध्ये खूप फेमस आहे भरीत आणि भाकरी. नंतर एका कढईमध्ये तेल घेतले, त्यात पुऱ्या लगेच तळायला घेतलं आहे.
करील होते होते होते.
तेल छान तापू द्यायचं आहे. बघा ते छान टंब अशा पुऱ्या आपल्याला फुललेल्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेते. आपली भरीत आणि पुरी गरम गरम तयार आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.